तुम्ही या गोष्टीवर ठाम आहात?
नाही, भोजपुरी सिनेमाला पण मोठा एक वर्ग आहे बघणारा, त्याचे कलावंत आहे, त्यांच्या बाबतीत काहीतरी त्यांनी करून दाखवला, त्यांना कुठेतरी आधार दिला तर चांगला होईल. जर त्यांनी बॉलिवूड तिकडे शिफ्ट करण्याची त्यांची ताकद असेल, म्हणजे इकॉनॉमी हे कोणी थांबवत नाही किंवा कोणामुळे चालत नाही. कुठलाही उद्योग असेल, सेक्टर असेल, हे कोणी स्वतःही थांबवू शकत नाही आणि स्वतःकडे घेऊ शकत नाही. बॉलिवूडचा हा वेगळा कल्चर आहे. मुंबईमधून बॉलिवूड कुठे जाईल कुणाचा समज असेल तर त्याचा गैरसमज आहे. असताना प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या राज्यामध्ये औद्योगिकरणासाठी, लोकांना इन्व्हेस्टमेंटसाठी बोलवण्यासाठी या मुंबईमध्ये व्हिजिट करत असताय, सेमिनार घेत असताय, लोकांना भेटताय. योगी आदित्यनाथ आले हे काही नवीन नाही, या आधी पण वेगळे वेगळे मुख्यमंत्री येत राहिलेले. आता विषय आहे बॉलिवूडच्या बाबतीत, त्यांना उत्तर प्रदेशमध्ये फिल्मनगरी तयार करायची आहे, इतर राज्यांमध्ये पण फिल्मनगरी तयार झाली. ते करत असताना भोजपुरी सिनेमाला प्रोत्साहन देणं पहिले गरजेचं आहे, तिकडे पैसे त्यांना दिले पाहिजे. त्याचे पण एक मोठा वर्ग आहे. जर त्यांना वाटत असेल की बॉलिवूड संपवून उत्तर प्रदेशमध्ये सगळा उद्योग जाईल हा फिल्म रिलेटेड, तो चुकीचा आहे, तसं होत नाही. इतर राज्यांमध्ये पण लोकांनी फिल्मनगरी केली, पण 100 वर्षापेक्षा जास्त बॉलिवूड याला इतिहास आहे आणि तो संपूर्णपणे कुठे जातील कुणाचा समज असेल तो गैरसमज आहे. ते मुंबईत आले ते काही नवीन नाही, असे मुख्यमंत्री येत राहत आहे. आर्थिक राजधानीचा दर्जा असताना मुंबईला आल्याशिवाय कुणाचं काम चालत नाही.
त्याच्यामुळे इथल्या बॉलिवूड.